नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. बारामतीमध्ये शरद पवारांचा अजित पवार गटाला मोठा धक्का. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. बारामतीमध्ये अजित पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. अजित पवारांसोबत सक्रिय काम करणाऱ्या शरद पवार गटासोबत जाण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यातील अनेकांवर शरद पवार गटाकडून महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांनी काल बारामतीच्या गोविंदबागेत अनेक पदाधिकाऱ्यांची निवडीचं पत्र दिलं. बारामतीत 3 दिवस sharad pawar मुक्कामी होते. या कालावधीमध्ये त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून अजित पवारांसोबत सक्रिय काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांवर sharad pawar गटाची महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या पदाधिकाऱ्यांच्या निवडीमध्ये 2 वेळा पुणे जिल्हा परिषदेचे काम पाहिलेले माजी अध्यक्ष सतीशराव खोमणे यांची बारामती तालुका समन्वयक म्हणून sharad pawar गटाकडून निवड करण्यात आली आहे. बारामती तालुका सहकारी खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष राजेंद्र काटे यांची sharad pawar गटाकडून पुणे जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष व माळेगाव कारखान्याचे संचालक म्हणून काम पाहिलेले शिवाजीराव जगताप यांची तालुकाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. शरद तुपे यांची बारामती तालुक्याच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तर पराग साळवी यांची देखील उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. sharad pawar गटाकडून करण्यात आलेल्या या नियुक्तीची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगल्याचं पाहावयास मिळत आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.